नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
क्रिकेट मॅच पाहून परत येत असताना अहिल्यानगरजवळ नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमला येथे काय झाले? पुण्यातील क्रिकेट मॅचवरून परतत असताना नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमला येथे क्रुझरने ट्रकला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात बोदवड येथील दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, तर अकरा जण जखमी झाले. चालकाविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पुणे येथून जळगावकडे जाणाऱ्या क्रुझर गाडीने ट्रकला पाठीमागून जोराची धडक दिल्याने भीषण अपघात होऊन त्यात बोदवड, जिल्हा जळगाव येथील खाजगी क्रिकेट प्रशिक्षण संस्थेतील दोन विद्यार्थी ठार झाले, तर इतर अकरा जण जखमी झाले आहेत. तालुक्यातील उस्थळ दुमाला शिवारात काल सोमवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. या प्रकरणी क्रिकेट प्रशिक्षक गौरव सुनील भोई, राहणार बोदवड, जिल्हा जळगाव यांच्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात क्रुझर चालक अविनाश उर्फ रोशन गोकुळ सिंग निकम याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. या अपघातातील जखमी प्रथमेश योगेश तेली, वय चौदा, राहणार बोदवड, जिल्हा जळगाव व वृषभ बबन सोनवणे, वय सोळा हे दोघेही उपचारादरम्यान मयत झाले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व प्रशिक्षक भूषण भोई, अक्षय माळी हे बोदवड, जिल्हा जळगाव येथे खाजगी क्रिकेट प्रशिक्षण देणारी अकॅडमी चालवतात. रविवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे प्रशिक्षक उज्ज्वल उर्फ भूषण भोई, अक्षय माळी, विद्यार्थी चिन्मय भोई, कुश घाटे, प्रद्युम्न कुलकर्णी, आरव शेळके, प्रतीक धुमक, हर्षल महाजन, आगम खिवसरा, वंश अग्रवाल, रोहन बेगाने, साई जाट, उदय कोल्हे, प्रथमेश तेली, वृषभ सोनवणे सर्व राहणार बोदवड, जिल्हा जळगाव असे रोशन गोकुलसिंग निकम यांच्या एम एच वीस डी जे अठ्ठेचाळीस चौतीस क्रमांकाच्या भाडोत्री क्रुझर गाडीमध्ये बसून महाराष्ट्र प्रीमियर लीगच्या मॅचेस पाहण्यासाठी गहुंजे, जिल्हा पुणे येथे गेले होते. मॅच संपल्यानंतर काल सोमवारी रात्री साडेबारा वाजता गावी जाण्यासाठी माघारी निघाले असता पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास उस्थळ दुमाला शिवारातील अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पुढे वाहनांची गर्दी होती. गाडीतील चालकाने त्यांच्या ताब्यातील क्रुझर गाडी भरधाव वेगाने पुढे नेण्याचा प्रयत्न करून ट्रॅफिकमध्ये उभ्या असलेल्या एम एच अकरा ए एल एक्कावन्न सतरा क्रमांकाच्या ट्रकला जोराची धडक दिली. त्यामुळे अपघात होऊन अपघातात क्रुझर गाडीचे मोठे नुकसान झाले. गाडीतील सर्वांना कमी अधिक दुखापत झाली. स्थानिकांनी खाजगी ॲम्ब्युलन्स बोलावून उपचाराकरता नेवासा फाटा येथील पाटील हॉस्पिटलमध्ये दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय जाधव पोलीस पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी जखमींना रुग्णवाहिकेतून नेवासा फाटा येथे उपचारासाठी दाखल केले होते. आमदार विठ्ठलराव लंघे यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची विचारपूस केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.